नमस्कार सेविकाताईंनो, आपले आवडते चॅनल पोषण शिक्षण माध्यम या चॅनलवर आपले सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण लाडकी बहीण योजना जी महाराष्ट्रामध्ये आता सुरू झालेली आहे त्याविषयी जाणून घेणार आहोत. तर सर्वप्रथम आपलं पावसाळी अधिवेशन सुरू झालेले आहे आणि अधिवेशनात सर्वात महत्त्वाचा आणि मोठ्या योजना म्हणजे लाडकी बहीण योजना ही घेण्यात आलेली आहे. तर ह्या योजनेअंतर्गत समाजामध्ये जे सर्व महिला आहे 21 वर्ष ते 60 वर्षाच्या दरम्यान ज्या काही सर्व महिला म्हणजे विवाहित असो, विधवा असो, परित्यक्त्या असो, त्या सर्व महिला ह्या पात्र राहणार आहे. परंतु त्या कुटुंबाचे उत्पन्न हे कमीत कमी 2.5 लाखापेक्षा कमी असणे आवश्यक आहे. तर आपण ह्या व्हिडिओमध्ये सर्व विषयावर चर्चा करणार आहोत की या योजनेला कुठली कागदपत्रे लागणार आहोत आणि कुठले लाभार्थी पात्र आहेत, कुठले लाभार्थी अपात्र आहेत. त्यानंतर ह्या योजनेचा अर्ज आपण कुठं करायचा आहे, कसा करायचा आहे, कागदपत्र कुणाला द्यायचे आहे, त्यानंतर ही योजनेचे जे ऑनलाईन फॉर्म भरत आहे तर ते कुठल्या ॲपवर भरायचे आणि ते कशा पद्धतीने भरायचे हे सर्व आपल्याला जाणून घ्यायचे आहे. परंतु हे सर्व जाणून घेत असताना व्हिडिओ हा खूप मोठा होणार आहे, त्याच्यामुळे आज फक्त आपण महत्त्वाच्या कागदपत्राविषयी जाणून घेणार आहोत आणि नंतर आपण त्या ॲपविषयी आणि अर्ज कसा भरायचा त्याविषयी जाणून घेणार आहोत. त्याच्यामुळे तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे, कारण तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केल्यानंतरच तुम्हाला त्या ॲपविषयी आणि त्या ॲपमध्ये अर्ज कसा भरायचा ते समजणार आहे. त्याच्यामुळे सर्वांना विनंती की हा व्हिडिओ जास्तीत जास्त आपल्या लाभार्थीपर्यंत शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर सर्वप्रथम आपल्याला जे आपलं लाभार्थी आहे, जी महिला आहे 21 ते 60 वयाच्या मधल्या, तर त्या महिलेचे त्यांच्याजवळ आधार कार्ड असणे आवश्यक आहे. दुसरं म्हणजे आपला रहिवासी दाखला, म्हणजे आपण महाराष्ट्राचे रहिवासी आहोत तर त्याचा दाखला आपल्याजवळ असणे अत्यंत आवश्यक आहे. त्यानंतर विवाहित असल्याचे प्रमाणपत्र आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे हे बघा, जी लाभार्थी आहे, जी महिला आहे तिच्या नावाने बँकेत खाते असणे आवश्यक आहे, कारण बँकेत खाते असल्यावर ऑनलाईन जे 1500 रुपये आहे दरमहा ते सरळ त्या महिलेच्या खात्यावर हे जमा होणार आहे. आणि सर्वात महत्त्वाचं आता आपण चर्चा केली की त्या कुटुंबाचं उत्पन्न हे 2.5 लाखापेक्षा कमी असणे आवश्यक आहे. तर या योजनेविषयी आपण अत्यंत सोप्या भाषेत समजून घेणार आहोत की जो लाभार्थी आहे तर त्या लाभार्थीचे वय हे 21 ते 60च्या दरम्यान असणे आवश्यक आहे. त्यानंतर जर ते लाभार्थी पात्र झाले तर त्या महिलेच्या नावावर दरमहा बँकेत 1500 रुपये हे जमा होणार आहे. त्यानंतर हे बघा, दरवर्षी शासनाकडनं आपल्याला 56 कोटी रुपयाची निधी ही उपलब्ध होणार आहे. तर त्यानंतर अंमलबजावणी म्हणजे तो अर्ज आपल्याला 1 जुलै म्हणजे आज 1 जुलै 2024 पासून त्याची सुरुवात करायची आहे आणि अर्ज जी शेवटची तारीख आहे ती बघा 15 जुलै 2024. तर अशा प्रकारे हे आपलं इथं योजनेची माहिती आहे. त्यानंतर हे बघा, जे पात्र लाभार्थी कुठले असतील तर त्याविषयी आपल्याला इथं थोडक्यात जाणून घेणार आहोत. तर सर्वात महत्त्वाचं म्हणजे जे लाभार्थी आहे ते महाराष्ट्राचे रहिवासी असणे आवश्यक आहे. त्याच्यानंतर ते लाभार्थी विवाहित असो, विधवा असो, घटस्फोटित असो, परित्यक्त्या आणि निराधार अशा ज्या महिला आहेत त्या सर्व इथं पात्र ठरणार आहोत. त्याच्यानंतर लाभार्थ्याची जे कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न आहे तर त्याची रक्कम ही 2.5 लाखापेक्षा जास्त नसावी. त्यानंतर हे बघा, जे लाभार्थी आहे आपली जी महिला तर ती 60 वर्षापेक्षा जास्त नसावी. जर 60 वर्षापेक्षा जास्त असेल तर ती अपात्र ठरणार आहे. त्यानंतर हे महत्त्वाचं बघा, तर अपात्र लाभार्थी कोणते राहतील, म्हणजे अपात्र महिला कोणत्या राहणार, तर ज्या महिलाचे कुटुंबाचे उत्पन्न हे 2.5 लाखापेक्षा जास्त असेल तशा महिला ह्या अपात्र राहणार आहे. त्याच्यानंतर घरात जर कोणी टॅक्स भरत असेल तर त्या महिला देखील इथं अपात्र ठरणार आहेत. कुटुंबातील कोणी जर सरकारी नोकरीमध्ये असेल किंवा निवृत्ती वेतन घेत असेल तर असे जे अशा कुटुंबाची जी महिला आहे ती देखील इथं अपात्र राहणार आहे. त्याच्यानंतर कुटुंबात 5 एकरपेक्षा जास्त जमीन असेल तर ते कुटुंबातील महिला देखील अपात्र राहणार आहे. त्याच्यानंतर कुटुंबातील सदस्याकडे जर 4 चाकी जर वाहन असेल तर ते देखील अपात्र राहणार आहे. त्याच्यानंतर महत्त्वाचं बघा, इथं आपल्याला कागदपत्र बघून घ्यायची आहे. तर ह्या योजनेचा लाभ घेण्यासाठी आपल्याला सर्वात महत्त्वाचं म्हणजे आधार कार्ड, रेशन कार्ड, उत्पन्नाचा दाखला, रहिवासीचा दाखला, बँकेचे पासबुक आणि फोटो हे अत्यंत आवश्यक आहे. त्याच्यामुळे एवढी कागदपत्र आपल्याला लवकरात लवकर ही तयार करून घ्यायची आहे. तर हे बघा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही 1 जुलैपासून सुरू झालेली आहे. तर सर्वप्रथम सर्व अंगणवाडी सेविका मदतनीस यांना सूचना करण्यात येत आहे की महाराष्ट्र शासनाने संपूर्ण महाराष्ट्रामध्ये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची घोषणा ही केलेली आहे. तर जी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनाची घोषणा झाली आहे त्या घोषणेअंतर्गत जे महिला पात्र होणार आहे तर त्यांच्या खात्यावर दरमहा 1500 रुपये हे जमा होणार आहे. त्याच्यानंतर ही जी योजना आहे तर त्या योजना ही महिला व बालकल्याण विभागाअंतर्गत ही राबवण्यात येणार आहे. तर ही योजनाच्या अटी आपण आत्ताच बघितलं, तर 21 ते 60 वर्षाची महिला, विवाहित, परित्यक्ता, घटस्फोटी, निराधार ह्या ज्या महिला आहेत त्या ह्या सर्व पात्र राहणार आहेत. त्याच्यानंतर आपल्याला महाराष्ट्राच्या रहिवासीचा दाखला आपल्याजवळ असणे आवश्यक आहे. त्याच्यानंतर हे बघा, सर्वात पहिला जो टप्पा आहे 1 जुलैपासून जी सुरुवात होणार आहे तर सर्वात पहिले अंगणवाडी सेविका मदतनीस यांनी आपल्या नोंदणी ह्या 100% करून घ्यायची आहे. तर सोमवार ते बुधवारपर्यंत सर्व अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांनी आपले 100% नोंदणी ही घेण्याचे उद्देश देण्यात आलेले आहे. सर्व अंगणवाडी सेविका मदतनीस यांनी ही जी नोंदणी आहे तर ती नोंदणी ही बघा इथं म्हटलेले आहे नारी शक्ती दूत ॲप ह्याच्यामध्ये करून घ्यायची आहे. तर हा जो ॲप आहे तो प्ले स्टोअरमध्ये जाऊन आपल्याला डाउनलोड करून घ्यायचा आहे. परंतु जे अंगणवाडी सेविका आहे तर त्यांना शासनाने जो मोबाईल दिलेला आहे तर त्या मोबाईलमध्ये हा ॲप पहिलेपासूनच आहे. त्याच्यामुळे अंगणवाडी सेविकांनी जो अर्ज आपण ऑनलाईन करणार आहोत तर आपल्याला नारी शक्ती दूत ह्या ॲपमध्ये करायची.
त्याच्या व्यतिरिक्त जर कुणी करत असेल तर प्ले स्टोअरमध्ये जाऊन हा ॲप आपल्याला डाउनलोड करून घ्यायचे आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला इथं अर्ज करायचे आहे. त्याच्यानंतर हे बघा, जे आपण उत्पन्नाचा दाखला काढणार आहोत तर तो उत्पन्नाचा दाखला हा सन 2025 पर्यंत वैध असणे आवश्यक आहे. तर ही खूप महत्त्वाची सूचना आहे. तर उत्पन्नाचा दाखला हा 2025 पर्यंत वैध असणे आवश्यक आहे. त्याच्यानंतर आपण आताच बघितलं, जन्माचा दाखला, ration card, domicile, Aadhaar card असणे आवश्यक आहे. लाभार्थ्याच्या नावाचे बँक खाते हे असणे आवश्यक आहे. तर ह्या ॲपमध्ये अंगणवाडी सेविकांनी हे फॉर्म भरायचे आहे. त्याच्यामुळे गावातील सर्व जे लाभार्थी आहे, गावातील ज्या महिला आहेत त्यांना हे माहीत असणे गरजेचं आहे. त्याच्यामुळे गावातील अंगणवाडी सेविका, आशा वर्कर, बचत गट ह्यांनी ह्या योजनेविषयी सर्व माहिती ही आपल्या कार्यक्षेत्रात द्यायची आहे. त्याच्यानंतर महत्त्वाचं बघा, तर ही योजनेची माहिती गावकऱ्यांना असावी यासाठी आपल्याला ग्राम त्या कार्यक्षेत्रातील पालकांची सभा घ्यायची आहे, महिलांची बैठक घ्यायची आहे. त्या माता बैठकीमध्ये किंवा त्या पालक सभामध्ये आपल्याला या सर्व योजनाविषयी आपल्याला त्या सर्वांना माहिती द्यायची आहे. आणि ते माहिती देत असताना जो वयोगट म्हटला आहे 21 ते 60 दरम्यान, हे देखील त्यांना सांगायचे आहे. आणि अर्ज करायची जी तारीख आहे 1 जुलै ते 25 जुलै, तर ह्याविषयी देखील आपल्याला माता सभा किंवा पालक सभेमध्ये आपल्याला त्याविषयी ही चर्चा करून घ्यायची आहे. त्यानंतर जे गावातील सर्व लाभार्थी आहे महिला, तर त्या सर्व महिलांना या योजनेची सर्व माहिती द्यायची आहे आणि त्यांच्याकडनं कागदपत्र घेऊन आपल्याला ही नारी शक्ती दूत जो ॲप आहे त्याच्यामध्ये आपल्याला भरायचे आहे. तर हे आपण अंगणवाडी सेविका ह्यांनी करायचे आहे. जर काही अडचण आली तर आपल्या जे परीक्षिका मॅडम आहे किंवा बालविकास अधिकारी आहे त्यांच्याशी आपल्याला संपर्क साधायचा आहे. तर जे योजनाविषयी मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला माहिती दिली, तर तुम्ही ती माहितीचा पुरेपूर लाभ घेणार आणि आपल्या प्रत्येक लाभार्थ्यापर्यंत, गावातील प्रत्येक ज्या महिला पात्र आहेत त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ शेअर करणार आणि लवकरात लवकर त्यांच्याकडनं कागदपत्र प्राप्त करणार अशी आशा करते. आणि पुढच्या व्हिडिओमध्ये आपण नारी शक्तिदूत ॲप आहे त्याच्यामध्ये कुठल्या प्रकारे आपण अर्ज करायचा, तो कसा भरायचा आणि कसा त्याच्यात डाउनलोड करायचं, अपलोड कसं करायचं ते आपण जाणून घेणार आहोत. तर त्यासाठी तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायचे आहे आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त आपल्या जे गावातील पात्र लाभार्थी आहे त्याच्यापर्यंत आपल्याला शेअर करायचे आहे आणि तुम्ही नक्की शेअर कराल अशी आशा करते. धन्यवाद.